महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजप नेते, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेतील भाषणावर भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेण्याची फॅशन झाली आहे. या विधानावर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड चांगल्याच संतापल्या आहेत. खासदार गायकवाड यांनी शहा यांना यावर आपण संविधान मानता का? आपली वृत्ती RSS आणि मनुवादी असल्याचे पुन्हा समोर आले. परंतु तुम्ही काहीही केलं, कितीही कट रचले तरीही बाबासाहेब नेहमीच फॅशनमध्ये राहतील, कारण न्याय हीच खरी फॅशन आहे, असा टोला खासदार गायकवाड यांनी लगावला. भाजप नेते, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आजकाल आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असे नाव घेण्याची फॅशन झाली आहे. इतक्या वेळेला देवाचं नाव घेतले असताना स्वर्ग प्राप्त होईल असे विधान केले होते. त्यावर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. अमित शहा यांच्या मनुवादी वृत्तीचा त्यांनी निषेध केला आहे. बाबासाहेबांविषयीची विचारधारा तुम्हाला माहिती आहे का? बाबासाहेब आमचे आराध्य दैवत आहे, आमच्या अस्मिता आहे. यावर तुम्ही घाला घालण्याचा प्रयत्न करत असून तो आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा वर्षा गायकवाड यांनी दिला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.